नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो. इंग्रजी वाचन वाचनाने सुधारतं. जितकं तुम्ही वाचन कराल तुमचं वाचन तितकंच सुधारेल. अर्थात इंग्रजी वाचनाचे व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहायला गेलात तर खूप कमी जण तो प्रयत्न करतायत मुलांना इंग्रजी वाचन शिकवायचा. विशेषतः मराठीमधून तर तुम्हाला खूप कमी शिक्षक बघायला मिळतील यूट्यूबवर. सो आपला हा प्रयत्न असतो या चॅनलवर की मुलांना फक्त रीडिंग नाही तर रायटिंग, स्पीकिंग आणि मॅथ्स या संदर्भातले सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील आणि त्याच्यासाठीच आपण व्हिडिओज टाकत असतो. अर्थात मी व्हिडिओज टाकतो आहे आणि तुमचा सपोर्टसुद्धा मिळतो आहे, पण तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, म्हणजे मी जनरली सबस्क्राईब करा असं शेवटी सांगतो, पण जर तुम्ही खूप जुने स्टुडंट माझे असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, जर नवीन असाल तर वेट, घाई करू नका, व्हिडिओ पहा, तुम्हाला किती समजतं आहे, तुम्हाला किती त्याच्यातून कळतं आहे हे बघा आणि त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की हे व्हिडिओज युजफुल होऊ शकतात तरच सबस्क्राईब करा. ओके, सो आता तुमच्यासमोर एक पॅरेग्राफ आहे. जे अगदी बिगिनर आहेत त्यांना कदाचित काही गोष्टी प्रॉब्लेमॅटिक वाटू शकतील, पण जे मला फॉलो करतायत ते आत्ता वाचायला शिकलेले आहेत आणि त्यांना समजत असेल सगळ्या गोष्टी, जे मी काय म्हणतो, कॉम्बिनेशन म्हणजे काय, सायलेंट लेटर इथे आहे म्हणजे काय, हा स्वर कसा आवाज करतो, हे सगळं तुम्हाला कळत असेल. जर तुम्ही अगदीच नवीन असाल तर आपले व्हिडिओज क्रमाने बघा, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्हाला स्वरांची ओळख होईल आणि मग तुम्ही जरी हे पॅरेग्राफ प्रॅक्टिससाठी सुरू केले तरी चालेल. सो तर बघा, तुम्हाला एक एक शब्द वाचायचा आहे. हा शब्द तर सोपा आहे, ऑफ, बरोबर की नाही? OF, of. आता जेव्हा कॅपिटल लेटर सगळे येतात तेव्हा ते नेहमी ABCD प्रमाणे वाचायचे, म्हणजे लक्षात घ्या BJP, कारण हे शॉर्ट फॉर्म असतं. भारतीय जनता पार्टी असं जे नाव आहे त्याचं शॉर्ट फॉर्म कॅपिटल लेटरमध्ये लिहिलं आहे, त्यामुळे असे शब्द नेहमी ABCD प्रमाणे वाचायचे असतात. लक्षात आलं? BJP's हा जो आहे ह्याला अपॉस्ट्रॉफी S म्हणतात. ओके, आणि ह्याला आपण स असा उच्चार करायचा किंवा ज. सो BJP's. Very good, सोपा शब्द आहे, मी सांगितलेलं सुद्धा आहे. शेवटचा वाय हा नेहमी वेलांटीसारखा काम करतो मराठीतल्या. Very good. Tally of 303 numbers तर तुम्हाला सगळ्यांना वाचता येत असतील. आता इथे बघा, तुम्हाला फक्त ह्या स्वराला समजून घ्यायचं आहे. I hope तुम्ही सगळ्यांनी वाचलं पण असेल. ओके, सला वेलांटी लागली सी आणि हा ट, सिट्स. आता तुम्ही म्हणणार हे कसं काय ठरवलं, तर मी तेच म्हणतोय, तुम्ही क्रमाने व्हिडिओज बघा, पहिल्यांदा स्वरांची ओळख समजून घ्या, मग तुम्हाला ह्या गोष्टी खूप इझी जातील. इन 2019 180 नंबर्स आहे. फेल इन सोपा आहे. आता इथे दोन गोष्टी आहेत. हा शब्द तुम्ही वाचलाही असेल, सी टीज, पण जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर लक्षात घ्या, जनरली आईला आपण वेलांटी म्हणतो, I E म्हणजे वेलांटी, सो सी टीज. पण तसं जरी गृहीत नाही धरलं तरी तुम्ही समजू शकता की या सिटीज शब्दाचा हा जो ES पाठीमागून लागला आहे, हा सफिक्स लागला आहे, हा जो आय लागला आहे ना त्याच्याऐवजी तिथे वाय असतो ओरिजिनल स्पेलिंगमध्ये. म्हणजे आता मी इथे जर लिहायचं ठरवलं तर ही स्पेलिंग अशी आहे, लक्षात आलं का? हे त्याचं प्लुरल फॉर्म आहे, सिटीज. सो ओरिजिनल स्पेलिंग अशी असते, CITY city, शेवटचा वाय असतो म्हणून ती वेलांटीसारखं सिटी, पण स्पेलिंग लिहिताना स्पेलिंग फॉर्मेशनमध्ये शेवटचा वाय काढून आय लिहिला जातो, त्यामुळे तुम्हाला ती स्पेलिंग तशी दिसते, पण वाचायचं आपल्याला सिटीज असंच आहे. अँड आता इथे कसा वाचता हा शब्द? बरीच मुलं कन्फ्यूज होतात, मग काही जण टो वन असे काहीतरी वाचतील. हा शब्द आहे टाऊन. I hope तुमच्यातल्या अनेक जणांनी खूप चांगलं वाचलं असेल टाऊन. OWवर मी खास व्हिडिओ बनवला आहे की OWचे जे उच्चार होतात आऊ ओ, तर ते कसे ओळखायचे, ओके, कधी कुठला उच्चार करायचा आहे, मी त्याच्यावर तुम्हाला खास स्वतंत्रपणे सांगितलेलं आहे. That, very good, that. आता बघा, मी म्हटलं की नाही रीडिंगने इम्प्रूव्ह होतं. आता हा शब्द भलेही तुमच्यासाठी नवीन असेल काही जणांसाठी, पण तुम्ही इथे वाचला आहे, तुम्हाला स्वरांची ओळख झाली, सो आता तिथलंच फॉलो जर इथे केलं तर तुम्हाला शब्द वाचता येईल. Very good. Means EA म्हणजे वेलांटी. The party, yes, सोपा शब्द आहे पार्टी. ओके, पॅर्टी नाही, कारण AR control word आहे, सो पार्टी.
कला ओ लागला, कॉ र, बरोबर, कॉर. आणि नला ER लागला म्हणजे नर, ER लागला की आपल्याला अर उच्चार करायचा आहे आणि शेवटचा ED ड सारखा यूज करायचा आहे. बरीच मुलं कॉर्नेरेड असं वगैरे वाचतात, असं वाचायचं नाही. कॉर, नर आणि हा ड. आता मी लिहिलंय तरी, असं लिहिलं असलं तरी तुम्ही वाचताना कसं वाचायचं? कॉर्नर्ड. काय वाचायचं? Cornered. Very good. More than, than, that. एकदा का तुम्हाला ह्या गोष्टी समजायला लागल्या की THA the वापरतोय आपण, सो मग तुम्ही that, than easily असे छोटे छोटे शब्द वाचू शकताय. ऑफ 341. सीट्स मगाशी झालेला शब्द आहे. इन, येस, लो आणि वला ER लागला वार. आता मघाशी मी तुम्हाला सांगितलं की नाही, ER लागल्यानंतर अर असा उच्चार करायचा, मग वला ER लागल्यानंतर वर, so lower. Okay, house, very good. कारण असे शब्द तर तुम्ही नेहमी वाचत असता आणि त्यांच्यामुळे तुमचे तोंडपाठ झालेले असतात. अँड, येस, can be, बरोबर. कॅन तर तुम्हाला माहिती आहे आणि बला ई लागला, छोटे छोटे वर्ड्स असतात, ई लागल्यानंतर वन सिलेबल वर्ड जसं बी, ही, शी, ज्यांना आपण ई असं साऊंड करतो. आता इथे बघा, तुम्ही इथे थोडंसं चुकू शकता, हे तुम्ही बरोबर वाचाल, क्ला सी. इथे मुलं मग काय करतात, फला IE लागला म्हणून फी वाचायला जातात, फीड, क्लासी फीड असं काहीतरी वाचायला जातात. एक लक्षात घ्या, हा सुद्धा शब्द जो आहे की नाही क्लासी, हा जो ED लागला आहे हा पाठीमागून लागला आहे. सो हा लागण्यापूर्वी हा जो वाय I आहे तो वाय होता, लक्षात आलं का? सो तो तुम्हाला स्पेलिंगला वाचताना याला वाय समजून वाचायचा आहे. मग आता तुम्ही म्हणून जरी वाय वाचला तरी पण सर आम्हाला तुम्ही आत्ता सांगितलं की शेवटचा वाय वेलांटीसारखा वापरायचा, जसं टॅली, पार्टी, मग इथे पण आम्ही असंच वापरणार ना, क्लासी फी, बरोबर. पण एक लक्षात घ्या, जर वाय एफला लागलेला असेल ना स्पेलिंगमध्ये शेवटी, तर त्याला आय असा साऊंड करा. Classify, identify, rectify. मी याच्यावर सुद्धा खास स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे. सो जे जे मुलांना प्रॉब्लेमॅटिक वाटतं त्याच्यावर मी व्हिडिओ सतत बनवत असतो, जेणेकरून तुम्हाला छोट्यातल्या छोट्या गोष्टी रीडिंगमधल्या कळतील. So classify, आणि अर्थात ईडी लागलाय म्हणून तुम्ही म्हणू शकता fied, classified. Okay, as, very good, urban, urban or semi, सोपा शब्द आहे, सेमी अर्बन, सोपा शब्द आहे, एका नॅशनलिस्ट पार्टीचं हे नाव आहे. येस, कॉंग, ग्रला ई लागला ग्रे आणि हा स, काँग्रेस. आता इथे पुन्हा स्पेलिंगकडे बघा, शेवटी जेव्हा डी लागेल ना तो सफिक्स आहे, तो पाठीमागून लागला हे लक्षात घ्या. जर ईडी असेल तर जनरली जो व्हर्ब असेल तर तो ई त्याचाच असेल, लक्षात ठेवा. जर IED असं असेल तर आय वायच्या जागी लागलं हे लक्षात ठेवा. आता इथे बघा, ही स्पेलिंग वाचताना हा डी बाजूला ठेवा आणि ही स्पेलिंग वाचा. आता इथे कॉम्बिनेशनची कन्सेप्ट आहे बघा, हे मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय जेणेकरून तुम्हाला कळेल. कॉम्बिनेशन काय आहे? ने ज, मॅनेज, बरोबर. आता हे जे गोष्ट आहे, जर तुम्हाला असं वाटतं की सर कॉम्बिनेशन काय आहे, आमचं कन्फ्युजन होतं आहे, तुम्ही काय म्हणताय, तर एकतर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस आपले जॉईन करावे लागतील जेणेकरून तुम्हाला सहजरित्या इंग्रजी वाचता येईल, किंवा जर तुम्हाला यूट्यूबवरचे व्हिडिओज बघायचे असतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन हे व्हिडिओज क्रमाने बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आपोआप समजतील. To win, 37 seats, the, आता नवीन शब्द आहे, येस, सॅ फ्रॉ न, सॅफ्रॉन, पार्टीज, सॉरी पार्टीज शब्द झालेला आहे. पुढे आता इथे सफिक्स लागला आहे, तुम्हाला माहिती असेल हा ANC आहे ना, हा सफिक्स आहे आणि ह्याला आपण अन्स असं पाठांतर केलेलं आहे, अन्स. सो तुम्हाला फक्त काय वाचायचं आहे, पर फॉर मन्स, performance, per for months, so simple, performance in रू, रला AL लागला म्हणून अल, हा शेवटचा एल अल सारखा आपण वाचतो, रुरल. सिट, वॉज, ई आणि EN लागला आहे म्हणून वन, EN किंवा ER असं लागलं की लक्षात ठेवायचं, शक्यतो अन अर असा उच्चार करायचा, इवन. मोर आणि शेवटचा शब्द आहे हा सफिक्स आहे बघा. सो हा काय आहे? इम, प्रे आणि हा सफिक्स पाठांतर केलं आहे sive, so impressive. So I hope हा व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल झाला असेल, तुमचं वाचनाची जी प्रॅक्टिस आहे ती अधिक वाढली असेल. कारण असं वाचन म्हणजे सिम्पली तुम्ही एखादा पॅराग्राफ वाचायला जाता, तुम्ही काय वाचता ते तुम्हाला कळत नाही, बरोबर? कोणीतरी तुमच्या चुका सांगणारा असायला पाहिजे आणि आपल्या चॅनलवर हेच काम होत असतं की तुम्ही जे वाचताय एक्झॅक्टली तुम्ही काय वाचायला पाहिजे होतं, वाचलं तर तुमची चूक काय झाली, हे सगळं आपल्या चॅनलच्या थ्रू व्हिडिओमधून सांगितलं जातं. पुन्हा एकदा सांगतोय, जर आपले व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबा, शेअर जरूर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, जेणेकरून आपलं हे मराठी चॅनल अजून लोकप्रिय होईल आणि मलासुद्धा नवनवीन व्हिडिओज टाकण्यासाठी प्रेरणा मिळेल. धन्यवाद.